नमस्कार, आज मी इन्स्टंट गुलाबजाम मिक्सपासून गुलाबजाम कसे बनवायचे हे सांगत आहे. इथे चितळ्यांचं इन्स्टंट गुलाबजाम मिक्स आहे, दोनशे ग्रामचं पाकिट आहे. आता मी हे पाकिटातले जे मिक्सचर आहे ते एका वाटीमध्ये मोठ्या बाऊलमध्ये काढत आहे.
इथे गिट्सचं हे गुलाबजाम मिक्सचर मिळतं आणि त्याचे गुलाबजाम पण छान होतात, परंतु चितळ्यांचे गुलाबजाम मिक्सचर वापरून केलेले गुलाबजाम अतिशय उत्कृष्ट होतात असा माझा अनुभव आहे.
बाऊलभर असं मिक्सचर झालेलं आहे, ते मी परातीत काढून घेते आहे. आणि ह्याच वाटीने, ह्या मोठ्या बाऊलने साखर मोजायची आहे. एक वाटी पीठ आहे म्हणून साखर त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी साखर घ्यायची आहे. आणि ही साखर मी एका पातेल्यात घेतलेली आहे मोठ्या, आणि तेवढंच पाणी म्हणजे जेवढी साखर तेवढंच पाणी, दोन वाटी साखर असेल तर दोन वाटी हे पाणी घेत आहे. एक वाटी पीठ, दोन वाटी साखर, दोन वाटी पाणी. आता हा आपण गॅसवर उकळण्यासाठी ठेवायचा आहे. पाक किती करायचा हा, तर एक तारी दोन तारी नव्हे, तर त्याला साखर विरघळे इतपतच पाक करायचा आणि चांगली व्यवस्थित उकळी आणली पाहिजे तितपत पाक केला पाहिजे. इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत हे आपण पीठ मळून घेऊया. याच्यासाठी पाणी हे फार कमी लागतं. काही जण दुधातही पाणी पीठ भिजवतात, मी मात्र पाण्यातच भिजवते. आणि एकदम पाणी ओतायचं नाही, आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे. एकदम पाणी ओतलं तर पीठ अतिशय पातळ होतं, त्यामुळे जसं लागेल तसं पाणी या पिठात मिक्स करायचं आहे. आणि आपण पोळी चपाती करतो ना तितपत मऊ हे पीठ झालं पाहिजे. जर चुकून पाणी जास्त झालं आणि पीठ पातळ झालं तर मग काय करायचं, तर थोडा वेळ तसंच पीठ ठेवायचं. थोड्या वेळाने ते पीठ आपसूक घट्ट होतं. तरीही नाही झालं तर दूध पावडर असते ती थोडी मिक्स करायची. आपल्याला जर वाटलं की पीठ घट्ट आहे, थोडासा पाण्याचा हात लावून ते व्यवस्थित परत मळून घ्यायचं. आता इथे मा चांगला गोळा असा मळून घ्यायचा पिठाचा आणि मग त्याचे छोटे छोटे गुलाबजाम गोळे करायचे आपल्याला हवे तसे. आता इथे पाणी किती, एक बाऊल पूर्ण लागलेलं नाही, अर्ध्यापेक्षा पण कमी पाणी लागतं. आता हे पीठ तयार होत झालं आहे. इथे पाकाला पण चांगली उकळी आली आहे. एक तारी पाक वगैरे काही करायचा नाही, चांगला कड आला, चांगली विरघळली की पाक तयार झालेला आहे. तर मी इथे वेलची कुटून टाकत आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून देऊया.
आता आपण हाताला थोडंसं तूप लावायचं आणि गुलाबजामचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत.
आपल्याला जसा हवा जसा आवडेल तसे छोटे आकार करायचे किंवा मध्यम आकार करायचे. मी इथे दोन प्रकारे आकार दाखवलेले आहेत.
गुलाबजाम तेलात तळल्यानंतर अजून मोठा होतो आणि साखरेत टाकून अजून तो मोठाच होतो. त्यामुळे आपल्याला आवडतील त्या प्रमाणाचे आकाराचे गोळे बनवायचे आहेत. एकीकडे कढई तापत ठेवलेली आहे आणि तेल तापलेलं आहे का बघण्यासाठी छोटासा मी गोळा टाकलेला आहे. इथे लक्षात ठेवायचं की तेल ताप जास्त तापून द्यायचं नाही, नाहीतर गुलाबजाम सगळे करपतात. मंद गॅसवरतीच सगळे गुलाबजाम तळायचे आहेत. इथे एक एक करून मी आता अलगद काही गुलाबजाम कढईत सोडत आहे आणि त्याचा अंदाज बघायचा की तेल किती तापलेलं आहे ते. आणि असं थोडं थोडं करून गुलाबजाम जेवढे कढईत राहतील आणि शिजतील त्याचा अंदाज घेऊनच गुलाबजामाचे गोळे तेलात टाकायचे. एकदम टाकले तर ते गर्दी होऊन तेलामध्ये कच्चे राहू शकतात.
आता तळण्यासाठी तूप वापरायचे की तेल, जे ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आहे. मी नेहमी तेलातच तळते. आता हे गुलाबजाम काढायचे कधी, तर त्यांचा कलर एकदम डार्क आला पाहिजे, काळा कलर नव्हे, पण खरपूस खमंग असे तळले गेले तेव्हाच हे गुलाबजाम कढईतनं काढायचे आहे. आणि ते काढून झाले की उरलेला दुसरा टप्पा तळण्यासाठी कढईत सोडायचा आहे. आता जे पहिले तळलेले गुलाबजाम आहेत ते मी तळल्या तळल्या ताबडतोब पाकात टाकलेले नाही, ते बाजूला ताटात काढून ठेवलेले आहेत. आता तर ते पाकात कधी टाकणार, जेव्हा दुसरा टप्पा तळून होईल आणि तो खरपूस खमंग भाजून होईल, ते जेव्हा मी काढण्याची वेळ येईल तेव्हा मी हे पहिले गुलाबजाम पाकात टाकणार आहे. त्या पद्धतीने मी हे गुलाबजाम पाकात टाकलेले आहेत. दुसरा टप्पा तयार खमंग तळ तळून होत आहे. आता हे काढणार आणि मी ताटात ठेवणार. तेव्हा गॅस मी बंद करून घेतलेला आहे, कारण ऑलरेडी तेल गरम आहे, त्याच्यात उरलेले खरपूस तळून होणार आहे. अलगद करून काही गुलाबजाम मी आता काढून घेत आहे. हे सगळे गुलाबजाम आपल्याला ताटात काढायचे आहेत. हे सुद्धा तळल्यानंतर ताबडतोब पाकात टाकायचे नाहीत. ज्याप्रमाणे पहिले गुलाबजाम तळले होते ते काही वेळाने आपण टाकले, तसेच हे सुद्धा वाफ गेल्यानंतर कोमट असताना साधारण पाकात टाकायचे आहेत. हे साधारण तासा दोन तासानंतर गुलाबजाम छानपैकी मुरलेले आहेत. अशा पद्धतीने केलेले गुलाबजाम अतिशय सुंदर होतात, चविष्ट होतात, पण अजिबात सुकत नाही, फसत नाही आणि अगदी बाहेर मिठाईवाल्याकडे, हलवाईकडे जसे असतात तसेच हे गुलाबजाम होतात.